मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत आता महत्त्वाचा मोठा निर्णय झाला आहे. या मुहूर्तावर महिलांच्या बँक अकाउंटमध्ये जमा होणार जानेवारी महिन्याचे पैसे. गेल्या वर्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा सहावा हप्ता प्राप्त महिलांच्या खात्यावर जमा करण्यात आला. आता लाडक्या बहिणींना या योजनेच्या पुढील महत्त्वाची प्रतीक्षा. महत्त्वाचं म्हणजे लाडकी बहीण योजनेचा जानेवारी महिन्याचा हप्ता कधीपर्यंत प्राप्त लाभार्थ्यांच्या खात्यात केव्हा जमा होणार, या संदर्भात नवीन माहिती समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेबाबत बोलायचं झालं तर गेल्या शिंदे सरकारने सुरू केलेली महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेची सुरुवात मध्य प्रदेश या राज्याच्या धर्तीवर करण्यात आली आहे. या अंतर्गत एकवीस ते पासष्ट वयोगटातील पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपये दिले जात आहेत. तसेच जानेवारी महिन्याचा हप्ता येत्या काही दिवसांनी मात्र महिलांच्या खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. मीडिया रिपोर्टनुसार या योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच जानेवारी महिन्याचा हप्ता हा मकर संक्रांतीच्या आधीच महिलांच्या खात्यात जमा होऊ शकतो. एकवीस जानेवारीला मकर संक्रांतीचा मोठा सण आहे. याच उचित साधून फडणवीस सरकारने लाडक्या बहिणींना जानेवारी महिन्याचा पंधराशे रुपये देण्याच्या व्हिडिओ रिपोर्टमध्ये होते. असे झाल्यास लाडक्या बहिणींसाठी मकर संक्रांतीची एक मोठी भेट ठरणार आहे. एकवीसशे रुपयाचा लाभ कधीपासून मिळणार लाडक्या बहिणींना? निवडणुकीच्या काळात महायुतीने मोठी ग्वाही दिली होती. महायुतीचे सरकार पुन्हा एकदा राज्यात आले तर लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये ऐवजी एकवीसशे रुपये प्राप्त होऊ देणार आहेत. महायुतीने ग्वाही दिली होती. त्यामुळे आता एकवीसशे रुपयाचा हप्ता कधीपासून मिळणार हा एक मोठा प्रश्न विचारण्यात आला आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हा नवीन वर्षात सादर होणाऱ्या अर्थसंकल्पानंतर लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये आता मिळू शकतात असे आश्वासन दिले. अर्थातच लाडक्या बहिणींना योजनेची रक्कम वाढवण्याचा निर्णय होईल. यासाठी ईडींची तरतूद करून त्यानंतर या योजनेचा हप्ता वाढवणार जाऊ शकतो असं संकेत सरकारकडून मिळतंय. नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आताच Digital Shetkari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा व व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.